नमस्कार शेतकरी बंधूंनो, at the rate Indian farmer one two three eight YouTube चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आप आज आपण जाणून घेऊयात दिनांक वीस बारा दोन हजार तेवीस वार बुधवार रोजीचे लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीतील लाल आणि उन्हाळ कांद्याचे बाजारभाव. तर आज वीस बारा दोन हजार तेवीस वार बुधवार रोजी लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत सुमारे पाचशे पंचेचाळीस नगांतून सात सुमारे सात हजार पाचशे क्विंटल कांद्याची आवक झाली. यात लाल कांद्याचे पाचशे पंचवीस नगांची आवक झाली, तर उन्हाळ कांद्याच्या या उन्हाळ कांद्यास कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त बावीसशे साठ रुपये आणि सरासरी दोन हजार याप्रमाणे भाव मिळाले. तर लाल कांद्यास कमीत कमी हजार रुपये, जास्तीत जास्त एकवीसशे एकोणतीस रुपये आणि सरासरी अठराशे रुपये याप्रमाणे लाल कांद्यास दर मिळाला. तर याप्रमाणे आजचे वीस बारा दोन हजार तेवीस बुधवार रोजीचे हे लाल आणि उन्हाळ कांद्याचे बाजारभाव होते. शेत शेतीच्या विषयक अनेक माहितीसाठी व दररोजच्या बा कांद्याच्या व इतर बाजारभावासाठी आपण हे यूट्यूब चॅनल आहे यास सबस्क्राईब करू शकता आणि व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकरी बांधवांपर्यंत ती जरूर शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.